अरुणा सुधीर चव्हाण ठरल्या राधानगरीच्या होम मिनिस्टर. राधानगरी येथील नवीन अंबाबाई देवालय नवीन पेठ व नवरात्री उत्सव कमिटी यांच्या वतीनं नवरात्री उत्सव पर्व तिसरेमध्ये होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात आला. महिलांना त्यांच्या दैनंदिन कामातून थोडीफार मोकळीक मिळावी व त्यांच्यामध्ये असणाऱ्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी गेली तीन वर्ष पोवार कुटुंबीय सातत्याने प्रयत्न करत आहेत. जास्तीत जास्त महिलांना या व्यासपीठाचा फायदा कसा घेता येईल हाच उद्देश संस्थापिका अध्यक्षा श्वेता रमेश पवार यांचा आहे. त्यांना सातत्याने मोलाची साथ ही अध्यक्ष रमेश अरविंद पोवार व उमेश अरविंद पोवार यांची लाभते. होम मिनिस्टर या कार्यक्रमामध्ये राधानगरीच्या सौ अरुणा सुधीर चव्हाण प्रथम तर द्वितीय क्रमांक भक्ती चेतन पालकर व तृतीय आरती उत्तम सुतार मुसळवाडी तालुका राधानगरी यांनी पटकावला. या विजेत्यांना उत्सव कमिटीच्या वतीनं प्रथम क्रमांकास आट्टाचक्की, द्वितीय क्रमांकास वॉशिंग मशीन तर तृतीय क्रमांकास बत्तीस इंची एलईडी टीव्ही अशी बक्षीस नवरात्री उत्सव कमिटीच्या प्रमुख सौ श्वेता रमेश पवार व रमेश पवार, उमेश पवार यांच्या हस्ते देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास उमेश पवार, सागर पवार, स्वप्नील साळुंखे, विवेक मिठारी, सुहास मापसेकर, मिलिंद कांबळे, सुभाष चौगुले, स्वप्नील कांबळे, संजय कांबळे, ज्ञानेश्वर आंग्रे, गौरव खोत, कोंडिबा टिपुगडे इत्यादी नवरात्री कमिटीचे कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, P G D M L T, G N M nursing, B S C nursing असे सक्षम अभ्यासक्रम. अकरावी बारावी सायन्स सोबतच सर्व सीईटी, जेईई, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित पीएचडी धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज राधानगरी. फोन सत्याहत्तर शहात्तर ब्याऐंशी ब्याऐंशी बावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ सत्तर चौतीस अडतीस.